शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता या बेडमध्ये पत्तागोबी लावलेली आहे. मित्रांनो, ही पत्तागोबी लावून साधारणतः पंधरा दिवस पूर्ण झालेले आहे आणि ही पत्तागोबी व्यवस्थितरित्या आता लागलेली आहे. तर आज आम्ही त्याला वीस वीस झिरो तेरा हे खत देणार आहोत. तर आपण पाहू शकता हे खत देण्यापूर्वी आपण कशा प्रकारे हे खत द्यायचं ते. मित्रांनो, ही पत्तागोबी लावण्यापूर्वी आपण प्रत्येक झाडाच्या बुडामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट हे खत दिलं होतं. त्यानंतर आता पंधरा दिवस पूर्ण झाल्यानंतर आपण या गोबीला खत देणार आहोत, ते म्हणजे वीस वीस झिरो तेरा. तर आपण पाहू शकता हे खत देण्यापूर्वी आपण कशा प्रकारे प्रत्येक झाडाच्या बुडामध्ये या लाकड्या काडीच्या साहाय्याने छिद्र पाडून त्यामध्ये आपण आवश्यक त्या प्रमाणात वीस वीस झिरो तेरा हे खत देणार आहोत. तर हे देत असताना मित्रांनो आपण एक काळजी अशी घेतली पाहिजे की थोडं अंतर आणि योग्य त्या प्रमाणात जर आपण खत दिलं तर आपल्या प्रत्येक झाडाला या लागू होईल आणि झाडसुद्धा जळणार नाही. त्याच्यामुळे ही एक काळजी आपण याच्यामध्ये घेतली पाहिजे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे हे पत्तागोबीची आता वाढ झालेली आहे. पाहू शकता आपण कशा प्रकारे आता या प्रत्येक पत्तागोबीच्या झाडाच्या बुडामध्ये जे काडीनं आपण खड्डे केले होते छोटे छोटे, त्याच्यामध्ये कशा प्रकारे वीस वीस झिरो तेरा हे खत टाकत आहोत आणि नंतर ते झाकून घेणार आहोत मित्रांनो, जेणेकरून आपण जेव्हा मोकळं पाणी देऊ तेव्हा ते वाहून जाणार नाही, याचीसुद्धा आपण काळजी घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. धन्यवाद.